वारकऱ्यांच्या स्वागतासाठी विठ्ठल मंदिर सजले. पुरातन मंदिराचे रूप अधिकच खुलले. संतांच्या पालख्यांचे प्रस्थान झाले आहे. अवघ्या महाराष्ट्राला आता आषाढी एकादशीच्या सोहळ्याचे वेड लागले आहे. असे असताना Pandharpur आत वारकऱ्यांच्या स्वागतासाठी विठ्ठल मंदिर सजवले जात आहे. विठ्ठल मंदिरातील पुरातन असणारा लाकडी सभा मंडप रंगीबेरंगी पडद्यांनी सजवण्यात आला आहे. त्यामुळे पुरातन मंदिराचे रूप अधिक खुलून दिसते. 73 कोटी रुपये खर्चाने विठ्ठल मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचे काम सुरू आहे. या अंतर्गतच लाकडी सभा मंडप पुन्हा एकदा नव्याने पुरातन रूपात तयार करण्यात आलाय. तसेच आषाढी यात्रेच्या सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरास आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. येत्या 17 जुलै रोजी आषाढी यात्रेचा सोहळा आहे. यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप, श्री संत नामदेव पायरी, जगद्गुरु तुकाराम भवन, दर्शन रांग, गोपूर, उत्तरद्वार, पश्चिमद्वार, श्री विठ्ठल मंदिराचे कळस इत्यादी ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. Vidarbhalok news bureau, Solapur.